तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 1 डिसेंबरच्या एपिसोडमध्ये भारी ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर ट्विस्ट असा असणार आहे की घरामध्ये कोणी नाही आहे हे बघून वल्लरी तिचे जुने फोटो बाहेर काढते. त्याच्यामध्ये ईश्वरीची आई आणि अर्णवचे वडील यांचे फोटो असतात. वल्लरी ठरवते की ईश्वरीला या घरात राहू द्यायचं नसेल तर आता हे फोटो अर्णवला दाखवायला पाहिजे, जेणेकरून ईश्वरी अर्णव यांचं नातं तुटायला हवं. तर अर्णवला कळलेलं असतं की ईश्वरीचा बड्डे 2 दिवसांनी ईश्वरीचा बड्डे आहे. ईश्वरीसाठी काहीतरी खास प्लॅनिंग करायचं असं तो ठरवतो आणि त्याप्रमाणे तो अविनाश, अंजली, आकाश यांच्याशी बोलून घेतो. तो बड्डे पार्टीचं सगळं प्लॅनिंग करतो आणि राकेश हे लांबून ऐकत असतो. राकेश ठरवतो की बड्डे पार्टीमध्ये मोठा धमाका करायचा. वल्लरीच्या साथीने तो बड्डे पार्टीमध्ये धमाका करणार असतो. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. ईश्वरी अर्णववरच्या प्रेमाची कबुली देते. अर्णवला ती I love you म्हणते, पण अर्णवने काहीही ऐकलेलं नसतं. त्याच्या कानात हेडफोन असतात आणि त्याचा कॉन्फरन्स कॉल चालू असतो. त्यामुळे ईश्वरी काय बोलते याच्याकडे त्याचं लक्ष नसतं आणि तसंही ईश्वरीची सारखी बडबड चालूच असते, त्यामुळे अर्णव तिच्याकडे फारसं लक्ष देत नाही. ईश्वरी अर्णवला विचारते, तुम्ही काही ऐकलं नाही का? अर्णव म्हणतो, नाही, माझा कॉन्फरन्स कॉल चालू होता आणि तसंही तुझी काय बडबड असणार आहे मला माहिती आहे. त्या बायकांची मदत कशाला केली, पाणी भरायला का आलात, आणि मला ते ऐकायचं नव्हतं. ऑफिसचा महत्त्वाचा कॉल होता आणि तो घेतला. ईश्वरी खूप चिडते. ईश्वरी तिथून निघून जाते. अर्णवला कळतं की आपण खूप काहीतरी महत्त्वाचं मिस केलंय. तर इथे ईश्वरी घरात येते. तिचा सगळा गोंधळ दूर झालेला असतो. आपल्या मनात फक्त अर्णव आहे हे तिला कळलेलं असतं. ईश्वरी खूप खुश होते. अर्णव आत्तापर्यंत आपल्यासाठी किती चांगलं वागत आलाय, आपण कसं वागत आलो हे तिला आठवतं. ईश्वरी बाहेर जाते. अर्णव डेकोरेशन करत असतो. ईश्वरी त्याला मदत करते आणि तिला जिथे तिथे फक्त अर्णव दिसत असतो. ती त्याच्याशी बोलत असते आणि नंतर ती भानावर येते. खरा अर्णव समोर आहे हे तिला कळतं. ईश्वरी मनात लाजत असते. तर रात्री अविनाश, आकाश ईश्वरीच्या घरी येतात. ईश्वरीच्या बाबांना बाहेर आणलेलं असतं. अविनाश ईश्वरीच्या आई वडिलांना ॲनिव्हर्सरीच्या शुभेच्छा देतो. ईश्वरी, नम्रता यांनी छान केक बनवलेला असतो. ईश्वरीचे आई बाबा केक कट करतात आणि सगळे त्यांना केक भरवतात. ईश्वरी, अर्णव आई वडिलांच्या पाया पडतात आणि त्यांना शुभेच्छा देतात. ईश्वरी अर्णव पाया पडत असताना बाबांचे हात वर होतात आणि बाबा स्वतःहून त्या दोघांना आशीर्वाद देतात. बाबांचे हात वरती झालेत म्हणून सगळ्यांना खूप आनंद होतो. अर्णव लगेच डॉक्टरांना फोन लावतो आणि डॉक्टरांना सांगतो की बाबांनी पहिल्यांदा हात हलवले. डॉक्टर सांगतात की आता ते पटकन बरे होतील, लवकरात लवकर बरे होतील. अर्णव बाबांनाही गुड न्यूज देतो. ईश्वरीला वाटतं की हे सगळं होतं ते फक्त अर्णवमुळेच. अर्णव ईश्वरीच्या आईवडिलांना आपले आईवडील मानतोय म्हणून ईश्वरीला खूप छान वाटतं. तर इथे वल्लरी घरामध्ये कोणी नाहीये, अंजली गोळ्या घेऊन झोपलीये म्हणून एक बॉक्स बाहेर काढते. वल्लरी ठरवते की आता हीच योग्य वेळ आहे, आता कुलूप उघडायचं आणि यातले फोटो अर्णवपर्यंत पोहोचवायचे. वल्लरी तो बॉक्सकडे बघत राहते.
तर इकडे ईश्वरीची आई अर्णवचे आभार मानते. अर्णवमुळे ईश्वरीचे बाबा बरे व्हायला लागलेत म्हणून अर्णवचे आभार मानते. अर्णव ईश्वरीच्या आईला आपली आई मानतो आणि दोघांमध्ये आई मुलाचं नातं तयार होतं. सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर 1 डिसेंबरच्या भागामध्ये वल्लरी ते फोटो बाहेर काढते. वल्लरी ते फोटो बघते आणि मनात म्हणते, भूतकाळातलं हे गुपित आता अर्णवला समजायलाच पाहिजे. म्हणजे अर्णवच्या मनात जो रिस्पेक्ट आहे ईश्वरी आणि तिच्या घरच्यांसाठी तो निघून जाईल आणि त्याच्या मनात फक्त विष येईल आणि हे विष अर्णव ईश्वरी यांचं नातं तोडेल. मला आता हेच करायचं आहे. ईश्वरीला हे घर मिळू द्यायचं नाही आहे, ही सत्ता मिळू द्यायचं नाही. ईश्वरी, हे घर तुझं कधीच होणार नाही, कधीच नाही. तर थोड्या वेळाने अर्णव ईश्वरी घरी येतात. ईश्वरी झोपायचा प्रयत्न करते आणि अर्णव मोबाईल चेक करतो. अर्णव मोठ्याने ओरडतो. ईश्वरी विचारते, काय झाले? अर्णव म्हणतो, नाही तू झोप. अर्णव खाली येतो आणि अंजली, अविनाश, आकाश यांना बाजूला घेतो. अर्णव त्या तिघांना सांगतो की मी सिंदूरचा बड्डे आहे 2 दिवसांनी, आपण छान बड्डे प्लॅनिंग करू, आपण पार्टी ऑर्गनाईज करू. ते ठरवत असतात की पार्टी कशी असली पाहिजे, त्यात काय काय असलं पाहिजे. राकेशच लांबून ऐकतो. राकेश मनात म्हणतो, कर रे कर चिंट्या, जेवढी पाहिजे तेवढी पार्टीचं प्लॅनिंग कर, पण या पार्टीमध्ये मी खरा धमाका करणार. राकेश वल्लरीला काय करायचं हे सांगायला जातो, पण वल्लरीकडे त्याच्यापेक्षाही भारी प्लॅन असतो.